नमस्कार. आता कृपया काही क्षण स्वतःसाठी घ्या. हळूच डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. तुमचं संपूर्ण लक्ष आता फक्त तुमच्या श्वासावर ठेवा. या क्षणी तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही शांत आहात. तुम्ही स्वतःसोबत आहात. आज आपण Ho'oponopono प्रार्थना करणार आहोत, जी तुमच्या मनातील ताण, चिंता आणि नकारात्मक विचार हळूहळू दूर करण्यास मदत करते. ही प्रार्थना तुमच्या मनाला शांती देईल, हृदयाला हलकं करेल आणि आत्म्याला प्रेमाने भरून टाकेल. आता मन शांत ठेवा आणि या प्रार्थनेला पूर्ण मनाने सुरुवात करूया. आता आपलं मन शांत करूया. आता तुमचं लक्ष हळूहळू आत वळवा. तुमच्या श्वासाकडे लक्ष द्या. श्वास आत येतो आहे आणि श्वास बाहेर जात आहे. कोणताही विचार आला तर त्याच्याशी लढू नका. फक्त त्याला पहा आणि हळूच जाऊ द्या. तुमच्या मनात साचलेला ताण, चिंता, भीती या सगळ्याला श्वासासोबत बाहेर सोडत आहात असं मनात कल्पना करा. तुमचं शरीर हळूहळू सैल होत आहे. तुमचे खांदे हलके होत आहेत. कपाळावरील ताण मोकळा होत आहे. या क्षणी तुम्ही इथे आहात आणि तेवढंच पुरेसं आहे. मन शांत होत आहे. हृदय स्थिर होत आहे. आता तुम्ही या प्रार्थनेसाठी पूर्णपणे तयार आहात. Ho'oponopono प्रेयरला सुरुवात करूया. आता तुमचं लक्ष तुमच्या हृदयावर ठेवा. प्रत्येक शब्द हळूहळू आणि प्रेमाने म्हणा. मला माफ करा, माझ्या मनात नकळत निर्माण झालेल्या सर्व नकारात्मक विचारांसाठी. मला माफ करा, मी स्वतःला दिलेल्या दुःख, ताण आणि भीतीसाठी. कृपया मला माफ करा, माझ्या मनावर साठलेल्या सर्व वेदनांसाठी. धन्यवाद, कारण माझं मन आता हळूहळू बरे होत आहे. धन्यवाद, कारण मी स्वतःकडे प्रेमाने पाहायला शिकले आहे. धन्यवाद, कारण मी स्वतःच्या भावनांना स्वीकारते आहे.
मी तुझ्यावर प्रेम करते. माझ्या मनावर, माझ्या हृदयावर, माझ्या आत्म्यावर. मी स्वतःवर प्रेम करते. मी जशी आहे तशीच स्वतःला स्वीकारते. आता हे चार शब्द पुन्हा मनात रिपीट करा. मला माफ करा. कृपया मला माफ करा. धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करते. मला माफ करा. कृपया मला माफ करा. धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करते. मला माफ करा. कृपया मला माफ करा. धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करते. प्रत्येक वेळेस हे शब्द म्हणताना मन अधिक शांत होत आहे. जडपणा कमी होत आहे. हृदय हलकं होत आहे. तुम्ही स्वतःला क्षमाही करत आहात आणि स्वीकारही करत आहात. आता आपण 2 मिनिटे मेंटल हिलिंग अफर्मेशन्स घेऊयात. आता या सकारात्मक भावना तुमच्या मनात पेरूया. माझं मन शांत आहे. माझं मन शांत आहे. माझं मन सुरक्षित आहे. माझं मन सुरक्षित आहे. मी माझ्या भावनांना समजून घेत आहे. मी माझ्या भावनांना समजून घेत आहे. आनंद हळूहळू वाढत आहे. आनंद हळूहळू वाढत आहे. मी ठीक आहे. मी ठीक आहे. मी सुरक्षित आहे. मी सुरक्षित आहे. मी प्रेमाने भरलेली आहे. मी प्रेमाने भरलेली आहे. मी शांत आहे. मी शांत आहे. मी स्वतःशी सौम्य आहे, दयाळू आहे. मी स्वतःशी सौम्य आहे, दयाळू आहे. माझ्या मनातील जुने दुःख हळूहळू विरघळत आहे. माझ्या मनातील जुने दुःख हळूहळू विरघळत आहे. माझ्या आयुष्यात शांती प्रवेश करत आहे. माझ्या आयुष्यात शांती प्रवेश करत आहे. या क्षणी मी पुरेशी आहे. या क्षणी मी पुरेशी आहे. माझं मन प्रेमाने भरत आहे. माझं मन प्रेमाने भरत आहे. माझं हृदय हलके होत आहे. माझं हृदय हलके होत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. आता शेवटी एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. तुमचं मन शांत आहे. हृदय हलकं आहे. या काही क्षणात तुम्ही स्वतःसाठी जे केलं आहे त्याबद्दल स्वतःचे आभार माना. तुम्ही प्रयत्न केला आहे आणि तेच पुरेसं आहे. आता हळूच डोळे उघडा. या शांततेला तुमच्या दिवसात सोबत ठेवा. लक्षात ठेवा, तुमचं मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे. तुम्ही एकटे नाहीत. तुम्ही प्रेमास पात्र आहात.
नमस्कार.